उपनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पुन्हा एकदा गोळीबाराची घटना घडली. या गोळीबारामध्ये एक जणाच्या गुडघ्याच्या वरती गोळी लागली तर चार जण हे गंभीर जखमी झाले. मुक्तिधाम मागे असलेल्या हॉटेल मथुराचे नितीन सचदेव यांच्यावर कोयता आणि रॉडने प्राणघातक हल्ला झाल्याची घटना ताजी असतानाच रविवारी रात्रीच्या सुमारास मथुरा चौक येथे दोन गटात तुफान हाणामारी झाली आहे. यामध्ये एका गटाकडून युवकावर गोळीबार केल्याने एकाच्या मांडीला गोळी लागली आहे, तर राड्यात झालेल्या हाणामारीत चार जण गंभीर जखमी झाले. या जखमींना नाशिक रोड येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहे. उपनगर पोलिसांनी गोळीबार आणि मारहाण प्रकरणात दोन संशयितांना ताब्यात घेतलंय. देवळाली गाव येथे राहणाऱ्या आकाश पवार याच्या मांडीला गोळी लागली आहे. जुन्या कुरापतीवरून झालेल्या मारहाणीत चार जण गंभीर जखमी झाले. दरम्यान नाशिक शहरामध्ये मोठ्या प्रमाणात गुन्हेगारांचे टोळके फोफावत असून पोलिसांनी गुन्हेगारांवर वचक बसवावा तरच शांतता राहील असा सूरही आता नागरिकांमधून निघतोय. गोळीबाराची माहिती मिळताच उपनगर पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन या घटनेची चौकशी केली. या प्रकरणी दोन आरोपींना ताब्यात घेतलंय. हा हल्ला नेमका कोणत्या कारणातून झाला तसेच गोळीबारात वापरण्यात आलेली बंदूक आली कुठून याचा अधिक तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू करण्यात आलाय.
हं.
गणेशला फोन आला, आम्ही गांधी उतरावर उभो होतो, तर दोन मिनटं ये. तर आम्ही तिकडे गेलो तर पाठीमागून एक दर्शन हांडोरे नावाचा मुलगा आला. तिने आम्हाला डायरेक्ट तिथे मारझोड चालू केली. आणि विक्की हांडोरे म्हणून मुलगा आहे अं, मथुरा चौकाच्या इथे.
कुठे, कोणत्या ठिकाणी? हं.
आणि अं, विक्की हांडोरे म्हणून त्याच्या हातात बंदूक होती, त्यांनी डायरेक्ट फायर केली, इथं पायाला लागली.
काय कारण होतं?
काय माहीत नाही काय कारण होतं, कारण त्याला फोन आलेला होता.
तू ओळखत होता का त्यांना?
नाही नाही ओळखत नव्हतो.
तुझं काय नाव रे?
आकाश.
Star twenty four fast news Siddharth Lokhande, Nashik.